नमस्कार मंडळी, मी न्यूट्रिशनिस्ट अनुजा आणि आपण आपल्या The Green Punch या यूट्यूब चॅनलवर नुकताच टॉडलर्ससाठी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे 1 वर्षापासून 3 वर्षाच्या मुलांपर्यंत. आणि त्या व्हिडिओमध्ये मी श्लोक आणि मंत्रांचा मुलांच्या मनावर किती छान परिणाम होतो याविषयी डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की ज्यांना या गोष्टीची कल्पना नाही आहे किंवा घरात सवय नाही आहे म्हणण्याची, त्यांच्यासाठी जेवतानाचे किंवा काही सोपे सोपे 2-3 श्लोक मी तुमच्यासाठी शॉर्ट्समध्ये टाकेन. तर आज तेच करण्यासाठी मी तुमच्यासमोर आले आहे. जेवणाला बसताना सध्या सगळं जग माइंडफुल इटिंगबद्दल बोलतं आहे, पण त्याची सुरुवात ही अगदी आपल्या पूर्वजांनी आखून दिलेली आहे, ती म्हणजे वदनी कवळ घेता या श्लोकाने करणं, ज्यामुळे आपलं मन शांत होतं आणि शांत मनाने आपण जेवणाला सुरुवात करतो. आणि हे जर मुलांना लहानपणापासून शिकवलं तर ते कुठेही असतील, अगदी रेस्टॉरंटमध्ये असतील, पार्टीमध्ये असतील, तरी त्यांच्या मनात श्लोक नक्की म्हटला जातो. आणि म्हणूनच आज हा श्लोक मी तुमच्यासमोर सादर करते आहे. तुम्ही तुमच्या मुलांना नक्की शिकवा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. सीताकांत स्मरण जय जय राम.